आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
सर्वसामान्य जनांना प्रतिनिधित्वाची संधी केवळ भाजप पक्षच करू शकतो, असं आमदार पडळकर व माननीय श्री डॉक्टर रवींद्र अरळी यांच्या ऐतिहासिक निर्णयामुळे सर्वसामान्य जनात आनंदाची लहर, अशोक स्वामी यांचे ठाम मत. जत नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 9 अतिशय चुरशीचा व रंगतदार होणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. चाणक्य रती महारथींच्या उमेदवारीनं सदर प्रभाग क्रमांक 9 हा चर्चेचा केंद्रबिंदू ठरलाय. भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 9च्या अधिकृत उमेदवार सपना अशोक स्वामी व श्री दीपक उर्फ संतोष मोटे यासारख्या सर्वसामान्यांना भाजपानं उमेदवारी देऊन एक नवा अध्यायाची सुरुवात केली आहे, असं मत सामाजिक व अभ्यासू कार्यकर्ते माननीय श्री अशोक स्वामी यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे. पुढे श्री स्वामी म्हणाले की प्रत्येक प्रभागातील जनतेच्या मनातील कौल जाणून भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माननीय श्री डॉक्टर रवींद्र अरळी यांनी सर्वसामान्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी देऊन एक नवा इतिहास रचला आहे. अर्थात या निर्णयामुळं सर्वसामान्यांना जत नगर परिषदेवर उत्तम कार्य करण्याची संधी मिळणार असल्याचं श्री स्वामी म्हणाले. ऐकूया त्यांचे अभ्यासू मत.
महारणांगण जत नगर परिषदेचे या सत्राखाली आपण आज आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 9 मध्ये. प्रभाग क्रमांक 9 या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार यांच्याशी आज आपण काही क्षण गप्पा मारणार आहोत. अर्थात त्या निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीत व्यस्त आहेत, पण आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी काही काही क्षण आमच्याशी हेतुगुज करण्याचं मान्य केलं. आपण त्यांच्याकडे जाऊया. आपला जरा अल्प परिचय आमच्या प्रेक्षकांना मिळेल का मॅडम?
हो, नमस्कार. मी सौ स्वप्ना अशोक स्वामी, प्रभाग क्रमांक 9 या वार्डातून उभारलेले आहे. तर माझ्यासोबत संतोष मोटे आणि नगराध्यक्षासाठी रवींद्र अरळी हे उभारलेले आहेत. तर हा.
मॅडम, मला एक सांगा, आता प्रभाग क्रमांक 9 मध्ये आपण ही उमेदवारी घेतलेली आहे. अर्थात ही उमेदवारी घेत असताना कोणता निकष लावून तुम्हाला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे?
जनतेचा भरपूर प्रतिसाद मिळाला की त्यांनी आम्हाला सपोर्ट केलं की तुम्ही थांबायला पाहिजे. हा, जनतेच्या हक्केमुळं मी उभारलेले आहे.
म्हणजे जनते या प्रभागातील सुज्ञ मतदारांनी तुम्हाला व माननीय श्री संतोष मोठे तसेच आमचे अशोक स्वामी या सर्वांना आग्रह केला की आपण प्रतिनिधित्व करण्यासाठी अतिशय उत्तम आहात, सक्षम आहात, म्हणून या ठिकाणी आपल्या या दोन्ही उमेदवारांची या ठिकाणी अतिशय चाचपणी करून तुम्हाला प्रतिनिधित्व करण्याची संधी उमेदवार म्हणून या ठिकाणी दिलेली आहे. अर्थात या पुढे जात असताना मला एक प्रश्न असा विचारायचा मॅडम, या प्रभागातील अत्यंत मोठ्या समस्या कोणत्या आहेत आणि त्या तुम्ही कशा पद्धतीनं हाताळणार किंवा त्या कशा पद्धतीनं सोडवण्याचा मानस तुमचा आहे?
आम्ही परवाच पडळकर साहेब आल्यावर इथं आम्ही आमच्या वार्डामध्ये मिटिंग घेतलेली होती. भरपूर बायकांनी आपल्या समस्या मांडल्या. मग आम्ही पण साहेबांसोबत बोललेली होती की साहेब, आमच्या वार्डात भरपूर प्रॉब्लेम आहेत. इथं विहीर एक होती जुनी, ते समस्या सांगितलं आणि गटारीचा आणि पाण्याचा पण. पाणी म्हणजे 5 दिवसांनी येतं, परत आलं तरी गटरीचं पाणी येतं, ते लोकांना ते प्यायला पण योग्य नव्हता. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही साहेबांना बोललेल्या आहे. साहेबांनी ते व्यवस्थित म्हणजे पूर्ण करून देण्याचे त्यांनी आश्वासन दिलेले आहे.
अच्छा, आता मी आपल्याला थोडासा वेळ या ठिकाणी प्रचारासाठी व्यस्त असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी रजा देतो. आपण जरासं त्यांचे पती माननीय श्री अशोक स्वामी यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या सुविद्य पत्नी प्रभाग क्रमांक 9 मधून या ठिकाणी उमेदवारी घेऊन या महारणांगणामध्ये उतरलेले आहेत. हे करत असताना आपलं मत काय आहे आणि आपल्याला काय वाटतंय या प्रभागामधून?
सर्वप्रथम मी आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचं खूप खूप आभारी आहे, कारण जेव्हापासून ग्रामपंचायत असो किंवा नगर परिषद असो, ही चालू झालेली आहे निवडणूक वगैरे, ते तेव्हापासून स्वामी समाजाला आजपर्यंत एकदाही संधी अशी कुणीही दिलेली नव्हती. एकही संधी दिलेली नव्हती. तर आमदार पडळकर साहेबांनी ह्यावेळी दोन जंगम समाजातल्या प्रतिनिधी करणाऱ्या सदस्यांना ह्या निवडणुकीमध्ये उभं करून जंगम समाजाला तर मान दिलेलाच आहे. त्याचसोबत एक 8 सदस्य, आमच्या सहित 8 सदस्य हे लिंगायत समाजाचे दिलेले आहेत. लिंगायत समाज हा जतमध्ये मोठा आहे आणि त्यांना थोडा न्याय बाकींच्याकडनं कमी मिळत होता. खरं आमदार पडळकर साहेबांनी 8 सदस्य लिंगायत समाजाचे दिले आहेत, त्यामुळं लिंगायत समाजाला एक चांगला मान द्यायचा प्रयत्न त्यांच्याकडनं झालेला आहे आणि हा सार्थ ठरणार आहे याची मला ग्वाही आहे.
अर्थात तुम्हाला असं म्हणायचं आहे की गेले अनेक वर्ष लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व करण्याची संधी कोणत्याही पक्षाकडून केली जात नव्हती, अर्थात तुम्ही सुद्धा मला सांगा अशोक स्वामीजी, आपण सुद्धा एक आमदारांचे एक पीए म्हणून अतिशय उल्लेखनीय काम केलेलं आहे.
कमी मिळत होती.
प्रशासनाचा आपला दांडगा अनुभव आहे. आता तो या ठिकाणी तुम्हाला विकासाच्या कामासाठी, निधीसाठी अर्थात तो उपयोगी पडणार आहे, यात कोणतीही शंका नाही आहे. पण मला हे करत असताना असं सांगा की आपण एक सर्वसामान्य कुटुंबातील असतानाही आपल्याला ही उमेदवारीची संधी दिली तर सोनं करण्याकरता आपण कशा पद्धतीनं पुढे जाणार आहात?
100% जसा आम्ही समाज वंचित होता जंगम समाज, तसा ब्राह्मणपुरी असो किंवा 9 नंबर प्रभाग असो, हा सगळ्या सुविधांपासून वंचितच होता.
इकडं सर्वांचंही दुर्लक्ष होतं. निवडणुका आल्या की थोडंफार काम करायचं आणि फक्त त्याची प्रसिद्धी मिळवायची, निवडणुका जिंकायच्या, परत 5 वर्ष इकडे कुणी फिरकत नव्हतं. किती तक्रारी करा, काही करा, तर या गोष्टी कुणी केलेल्या नाहीये. बऱ्याच समस्या आहेत गल्लीमध्ये, कुणीही त्याकडे लक्ष दिलेलं नाही आजपर्यंत. तर ह्या सगळा विचार करूनच आम्ही हे केलं की ह्यावेळी आपण या रणांगणात उतरायचं आणि जनतेसाठी काहीतरी करायचं. यासाठी आमचं शिवनगर मित्र मंडळ आहे. शिवनगर मित्र मंडळाचे सर्वच कार्यकर्ते यांनी मला भरघोस पाठिंबा दिला आणि त्यांच्या सगळ्यांच्या आग्रहासाठी मी माझ्या पत्नीला उमेदवारी बीजेपी कडून घेण्यास तयार झालो.
अर्थात मला असं म्हणायचं आहे की हे जे काही एवढे मोठे आव्हानं असताना सुद्धा एक सर्वसामान्य स्तरातील उमेदवारी देऊन भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी खरोखरच एक वेगळं आगळं वेगळं पण दाखवलंय असं म्हणायला काही या ठिकाणी हरकत नाही.
100% भारतीय जनता पार्टीच हे करू शकते. अन्य ठिकाणी तुमच्याकडे किती पैसा आहे, तुम्ही किती सक्षम आहे, खर्च किती करू शकता, हे जे निकष लावले जातात त्यापेक्षा सर्वसामान्य, आता तुम्हालाही कळलं असेल की आमची परिस्थिती अशी काय एवढी हे आहे, साधारण परिस्थिती आहे आमची.
नाही नाही अगदी खरं आहे.
आम्ही सामान्य माणूस आहे, पगार घेतला तर आमचा महिना चालतो, त्याच्याशिवाय आमचं चालत नाही. अशा लोकांना उमेदवारी देणं हे फार मोठं काम आहे आणि ते पडळकर साहेबांनी करून दाखवलं.
आता तुमच्यासोबत जे उमेदवार आहेत संतोषजी मोठे यांचं या ठिकाणी सहकार्य तुम्हाला कसं लागतंय किंवा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे डॉक्टर रवींद्र आरळी आहेत हे या प्रभागामध्ये कशा पद्धतीने किती फेऱ्या केलेल्या आहेत, किती प्रत्येक मतदारांच्या घरी कशा पद्धतीने त्यांची भूमिका मांडली आहे, थोडक्यामध्ये आम्हाला कळावं.
हो. आरळी डॉक्टर साहेबांनी आम्हाला 2 फेऱ्या दिलेल्या आहेत पूर्ण प्रभागामध्ये. प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आम्ही प्रचार केलेला आहे आणि तशाच आपण 4 ते 5 मिटिंगा इथं गल्ली वाईज लावलेल्या आहेत. तसंच आम्हाला संतोष मोठेंचं सांगायचं झालं तर संतोष मोठे हाही साधारण कुटुंबातलाच एक उमेदवार आहे.
आक्रमक
आक्रमक आहे त्यांच्याकडे, त्यांचा स्वभावही तसा आहे की लोकांसाठी झगडणं हे त्या माणसाला फार चांगलं कळतं अभ्यासू भरपूर आहेत.
आणि अभ्यासू देखील ते असल्याचे दिसतात.
संजय गांधी असू दे, विधवा पेन्शन असू दे, या सगळ्या गोष्टींवर एवढा त्याचं म्हणजे हे आहे, कमांड आहे की तो सगळ्यांची कामं घरी जाऊन करून देतो. म्हातारी लोक तर एवढी ओळखतात त्यांना की ते सर्व स्पष्ट सांगतात की संतोष बाबा माझं काम, तो लगेच उत्तर देतो, तुमचं 2 दिवसात काम होणार आहे, 4 दिवसात काम होणार आहे. एवढं तोंडपाठ असणारा माणूस आहे तो.
म्हणजे असा बलाढ्य उमेदवार तुमच्या साक्षीला आहे.
हो हो 100%, 100% संतोष मोठेंचा मला 100% फायदा होणार.
अर्थात त्याचा फायदा तुम्हाला निश्चित तुम्हाला येणार. अर्थात या प्रभागामध्ये दिग्गज असे उमेदवार आहेत, हे मोठं आव्हान आपल्या समोर आहे असं या प्रभागातील चर्चा निर्माण झालेली आहे. हे आव्हान तुम्ही कसं पेलवणार, संक्षिप्त मध्ये आमच्या प्रेक्षकांसाठी सांगावं.
नाही, आम्ही जो काय प्रेक्षकांना हे सांगू शकतोय की सामान्य कुटुंबातला माणूस जर असेल तर त्याला तुमच्या अडीअडचणी कळणार आहेत.
जर समजा मी तुमच्या पुढनंच गेलेलो आहे आणि तुमच्याशी बोलत नाही आहे किंवा माझ्या कामापुरताच इथं जर येत असेल आणि मिसळत नसेल तुमच्यामध्ये, तर तुम्ही ह्या गोष्टीचा 100% जनतेने विचार केला पाहिजे. सर्वसामान्य माणूस ज्या ज्या जनतेला समस्या आहेत त्याच आम्हाला पण समस्या आहेत, त्याची पूर्ण आम्हाला जाणीव आहे. त्यामुळे अशा जर उमेदवारांना तुम्ही जर निवडून दिला तर तुमचे प्रश्न मांडण्यास सोपे आहे आणि आम्ही सर्वसामान्य असल्यामुळं आमच्याकडे कधीही कुणीही जरी सहज आले तरी आम्ही त्यांना वेळ देऊ शकतोय आणि त्यांची कामं करू शकतोय.
सहज अवेलेबल होतात.
संतोष मोठेही आणि सपना स्वामीही या 100% काम करू शकणारे उमेदवार आहेत.
अर्थात तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातून अगदी तळागाळातून सर्वसामान्यांच्यात मिसळणारं असं व्यक्तिमत्व असल्यामुळे इथल्या सगळ्या जे काय अडचणी आहेत त्या सगळ्या तुम्हाला अंगीकृत आहेत, त्या माहिती आहेत, त्याच्यावर मात कशी करायचं याचाही तुम्हाला दांडगा अभ्यास आहे. या इत्यंभूत अभ्यासाच्या जोरावर साधारण या प्रभागात तुम्हाला आव्हान नाही आहे असं म्हणायचं आहे का?
नाही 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 नाही, मी असं बिलकुल म्हणणार नाहीये. आव्हान तर असं असतंच की काय आम्ही कोणाला कमी लेखणारी माणसं नाही आहे. काय जे आहे ते आहे. फक्त आमचा जो प्रचार चालू आहे, आमचा जो प्रयत्न चालू आहे तो प्रामाणिक चालू आहे. आणि याला आमच्यासाठी डॉक्टर आरळी आरळी साहेब असतील किंवा पडळकर साहेब असतील, यांची फार मोठी साथ आहे. फार मोठी साथ आहे आणि त्यांचं बारीक बारीक गोष्टीवर त्यांचं लक्ष आहे. आणि त्यांनी आम्हाला प्रत्येक ठिकाणी दररोज दररोज सकाळी संध्याकाळी फोन, कसा चाललाय प्रचार, काय अडचणी आहेत जाणून घेणारे, असं एवढं कुणी करत नाही. खरं यांचं एवढं बारीक लक्ष आहे की ह्यामुळं संतोष मोठे आणि सपना स्वामी आणि तसंच आरळी डॉक्टरांना आम्ही भरघोस मतं इथं मिळू शकतात याचाही मला याला विश्वास आहे.
अच्छा. अर्थात तुम्हाला असं म्हणायचं आहे की आव्हान जरी असलं तर ते आपण सहजपणे पेलवू शकतो. आव्हान आहे हे तुम्हाला मान्य करायचं आहे, पण पेलवण्याची ताकद तुमच्याकडे आहे ती डॉक्टर आरळी, आपल्या मागं उभे असणारे खंबीर विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून सदरचं आव्हान तुम्ही सहजपणे पेलू शकता असं तुम्हाला या ठिकाणी म्हणायचं आहे.
100% त्यांचं पाठबळ पूर्ण आमच्याशी आहे, 100% आमच्या पाठीशी आहे. त्यामुळं आम्हाला भीती नाही आहे. खरं आम्ही आमचा प्रयत्न कायम आणि प्रामाणिक चालू ठेवणार आहे प्रचाराच्या शेवटच्या दिवसात.
मला एक सांगा, आता प्रचाराचा रणधुमाळ चालू आहे, अगदी काही 2 ते 3 दिवस शिल्लक आहेत. प्रत्येकांची धगधग वाढलेली आहे, ताईंची पण धगधग वाढली असेल. रणधुमाळीमध्ये फिरणं, ह्या सगळ्या गोष्टी, अवेळी जेवण, अवेळी हे, अशा सगळ्या गोष्टी, म्हणजे अगदी थोडक्यात मला असं म्हणायचं की अगदी थोडका वेळ राहिलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण मतदारांना लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून काय सांगू शकता?
जनतेला एवढंच आवाहन करणार आहे की तुमच्या आत्ता तुम्ही 2-3 दिवसासाठी कोण काय तुमच्यासाठी करतंय याचा विचार करण्यापेक्षा 5 वर्ष आपल्या सोबत कोण राहणार आहे, आपलं समस्या कोण जाणून घेणार आहे आणि कोण आपल्यासाठी काम करणार आहे, त्यांच्याच आणि फक्त त्यांच्याच मागं जनतेने विचार करून मागं लागावं किंवा त्यांना मतदान करावं, ही माझी कळकळीची विनंती आहे.
अच्छा, तुमचं शतशः आभारी आहे. प्रचाराच्या रणधुमाळीतून आपण प्रचारातून बाजूला येत लोकशाही मराठी न्यूजसाठी आपला बहुमूल्य वेळ आपण दोघा उभयंतांनी अतिशय समाधानकारक व्यक्त केला. निश्चित आपलं या ठिकाणी कौतुक करण्यासारखं आहे. या ठिकाणी आपला आभार मानतो. थांबूया. पुढील प्रवासासाठी, तुमच्या राजकीय प्रवासासाठी लोकशाही महाराष्ट्र न्यूज कडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.